अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. SHRI DATTA STUTI. यतीरुप दत्तात्रया दंडधारी। पदी पादुका शोभती सौख्यकारी। दयासिंधु ज्याची पदे दुःखहारी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। पदे पुष्करा लाजवीती जयांची। मुखाच्या प्रभे चंद्र मोहुनियाची। घडो वास येथे सदा निर्विकारी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। सुनीटा असती पोटऱ्या गुल्फ जानू। कटी मौंजी कौपीन ते काय वानू। गळा मालिका ब्रह्मसूत्रासी धारी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। गळा वासुकी भूषणे रुंडमाळा। टिळा कस्तुरी केशरी गंधबाळा। जयाची प्रभा कोटी सूर्यासहारी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। जटाभार माथा प्रभा कुंडलाची। त्रयास्ते भुजा शास्त्र सायुध साची। त्रिशूळ माळादिक छाटीधारी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। कली पातला पातका वाढवाया। तयाने जना मोहिले गाढ माया। जगी अवतरे दुःखहारा मुरारी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। अनसूया सत्व हारावयासी। त्रिमूर्ती जाता करी बाळ त्यांसी। निजे पालखी सर्वदा सौख्यकारी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। प्रसिद्ध अतिक्षेत्र तीर्थे तयांचा। कली पातल्या जाहला लोपसाचा। करी तत्प्रसिद्धी मिशे ब्रह्मचारी।
तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. मुखे वेद नीचाचिया बोलविले. श्रीशैल्या क्षण तंतुकालांगी नेले. सुदेही करी विप्रकुष्ठा निवारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. दरिद्री बहु कष्टला विप्र त्यासी. क्षणद्रव्य देऊनी संतोषवीसी. दिला पुत्र वंध्या असुनी वृद्ध नारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. मनी इच्छी विप्रेक व्हाया अन्नदान. असे जाणुनी कौतुका दावी पूर्ण. करी तृप्त लेशांनी जो वर्णचारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. विलोकुनिया शूद्र भक्ती मनीती. कृपे दीधले पीक अत्यंत शेती. करी काशी यात्रा कुमारा आधारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. नृपस्थानी रंका सई स्थापियेले. मदे व्यापिले प्रिय निर्गव केले. कृपा दृष्टीने स्फोटका ते निवारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. द्विजाच्या घरी घेवडा वेल ज्याने. मुळापासुनी तोडिला तो तयाने. दिली संतती संपदा दुःखहारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. शुष्क असुनी काष्ट ही वृक्ष केला. गत प्राण तो पुत्र सजीव केला. औदुंबरी आवडे वास भारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. त्रिलोकी अशी कीर्ती केली अगण्य. अगम्यागमा ख्याती ही ज्याची धन्य. स्मरे भक्तीने तद्भव दुःखहारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. अनंतावधी जाहले अवतार.
परी श्री गुरुदत्त सर्वात थोर। त्वरे कामना कामिका पूर्णकारी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। तपे तीर्थदाने जपादी करीती। स्वहितार्थ ते दैवताला स्तवीती। परी केली कर्मे वृथा होती सारी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। सदा आससी दत्त सर्वार्थ कामा। त्वरे भेटसी टाकुनी सर्व कामा। मन माझिया आवरी दैन्यहारी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। मनी आवडी गायनाची प्रभूला। करी सुस्वरे नित्य जो गायनाला। तयांच्या त्वरे संकटा ते निवारी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। असे क्षेत्र काशी शिवाची पुरी ते। प्रभाती करी स्नान गंगा तीरी ते। करी करविरी अही भिक्षार्थ फेरी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। निशी जाय निद्रार्थ माता पुरासी। सवे कामधेनु वसे तेजराशी। तसे श्वानरूपी सवे वेदचारी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। जना मुक्तीचा मार्ग दावावयासी। कळाया स्वरूप प्रचिती तयासी। त्रिलोकी करीजो निमिषार्धी फेरी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। असे रूप ठावे तुझे आसताना। वृथा हिंडलो दैवते तीर्थ नाना। परी शेवटी पायी आलो भवारी। तुम्हावीण दत्ता मला कोण तारी। जधी जन्मलो नेणू दुःखा सुखाला। आयुर्दार्य अज्ञानी तो व्यर्थ गेला। कळू लागता खेळलो खेळ भारी।
तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. तृतीयांश आयुष्य ऐसेची गेले. परी नाही त्वन्नाम मी आठविले. आता यौवन प्राप्त झाले अपारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. परद्रव्य कांता पराची पहाता. स्मरादी रिपू ओढिती मानसाता. कसा ध्यावू तू ते माधुकैटभारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. पुढे वृद्धता प्राप्त होईल वाटे. तिच्या यातना देखता चित्त फाटे. कधी भेटसी केवी हो चक्रधारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. आयुष्यार्ध निद्रार्णवा माझी गेले. पणा तीन शेषाथ ते जाण केले. तयांनी मना गोविले दुःख भारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. अशा घोर माया समुद्रास पाहता. भिवोनी पदी पातलो तुमच्या त्या. तरी क्लेश चिंतादी दुःखासी हारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. त्यजा मत्त पाखंड ते सज्जना हो. धरा मानसी भक्तिनिष्ठा दृढ हो. भवा बुद्धीच्या नेई तो पैल पारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. स्वतः घेतला दाखला सद्गुरूंचा. तसा घेती ते आणि घेतील साचा. मनकामना होतसे पूर्ण सारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. करी पाठ जो का स्तुती ही त्रिकाळा. तयांच्या प्रतापे पडे भीती काळा. गुरु सर्व दारिद्र्य दुःखा निवारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. तुम्हावीण दत्ता मला कोण तारी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद राजं शरणं प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.